नमस्कार, मी Priyanka Tendolkar म्हणजेच ठरलं तर मग मधली प्रिया. आज मी हिच्यासोबत काय असं तुम्हाला वाटत असेल, मी एका वेगळ्याच सेटवरती दिसतीये, तर त्याचं कारण आहे ही माझी मैत्रिणी सावी आणि हिचं लग्न आहे. म्हणजे लग्न वेगळ्या मुलीचं आहे, पण हिला त्या मुलाशी लग्न करायचंय ज्या मुलाशी तिचं लग्न ठरलंय. म्हणजे कळलं तुला?
मला कळलं.
कळलं?
माझंच आहे ना, मला कळलं.
तर गिरिजा आणि रुद्रचं लग्न होणार आहे नशीबवानमध्ये. पण साहजिक आहे, सावी माझी मैत्रीण आहे आणि तिची खूप इच्छा आहे की रुद्रशी लग्न करायचं. तर माझं काम काय आहे? माझं काम काय सांग?
A friend in need is a friend indeed.
Yes, correct. So म्हणून मी असं करणार आहे की मी गिरिजाला गायब करेन किंवा त्यांचं लग्न मोडणार आणि मग सावी रुद्रशी लग्न करणार. मग कसं वाटतंय सावी?
Yes. सो नमस्कार, मी सानिका मोजर म्हणजेच सावी प्रधान तुम्हा सर्वांना भेटायला येते नशीबवान या मालिकेत. तर अम, अर्थातच आत्ता तिने जे काही सांगितलं त्यावरून तुम्हाला एकंदरीत अंदाज आलाच असेल की रुद्र आणि गिरिजाचं लग्न होत आहे आणि माझं पहिलं प्रेम आहे रुद्र आणि मला तो हवा आहे. त्यासाठी मी आता पुन्हा परत आली आहे त्याला मिळवायला. आणि अर्थात एका व्यक्तीचं हे काम नाही आहे, तर आम्ही एक असं आमचं त्रिकूट बनवलंय, मी, प्रिया आणि उर्वशी, जी माझी मावशी दाखव म्हणजे माझी मावशी आहे. तर अ, आमचे खूप सारे मास्टर माइंड चालू आहेत इथे की काय करता येईल किंवा कसं करता येईल, यांचं लग्न कसं मोडता येईल. आणि मी सावी रुद्रप्रताप घोरपडे कधी एकदाची होते. सो येस, पाहायला विसरू नका कारण खूप ट्विस्ट आहेत आणि नक्कीच तुम्हाला खूप मजा येईल.
पण मला एक सांग की आता आमच्याकडून तू एवढ्या गोष्टी शिकतेस की कसं प्लॅनिंग करायचं, कसं काय करायचं, तर तुला काय वाटतं, तुझं होईल लग्न रुद्रशी?
ओके. येस. हां, म्हणजे आता एवढी छान छान डोकी, एवढे छान छान त्यांचे आयडियाज असल्यावर का नाही होणार? आणि अ, खूप जेन्युन ह्यांनी ते मला मदत करतात, म्हणजे त्यांची खूप इच्छा आहे. तर हां, आपली मनापासून इच्छा असेल तर ती पूर्ण होतेच, बरोबर ना? तशीच माझी आहे, ह्या दोघींची आहे. तर बघू आता काय होतं.
ती कशी आहे ना, आमच्यातली विलन मधली अशी अ, छोटी आणि <laughs> नवीन खेळाडू आहे, त्याच्यामुळे ती अशी बिचारी बावरलेली असते.
<laughs> सॉफ्ट विलन. <laughs>
पण अ, असू दे, अजून काही वर्षात ती अ, माझ्यासारखी आणि उर्वशीसारखी पटाईत विलन होणार आहे, हो की नाही?
मी शिकते ह्यांच्याकडून खूप खूप गोष्टी, टिप्स घेते. <laughs> येस, definitely.
पण ती दिसतेच इतकी गोड ना की अ, तिच्याकडे बघून असं हे पण होतं की ही विलन आहे.
शट. हो, ऍक्च्युअली तसं होतं कारण माझं खूपच इनोसेंट आणि बेबी फेस आहे, त्यामुळे मलाही
बरं.
तू बेबीच आहेस बाळा.
हो, ऍक्च्युली त्यामुळे मलाही खूप असं चॅलेंजिंग जात आहे हे करायला आणि मी शिकते ऑफकोर्स.
करेक्ट.
मला अजून टिप्स देत राहा तू, कसं तू काय काय अजून केलंयस.
हे बघ, टिप्स मी तुला देत राहीन. असे जर आपले स्टार प्रवाहाने एकत्र महासंगम आणत राहिले तर हा, आता मला वाटतं आम्ही तुमच्याकडे आलोय तर पुढच्या वेळेला तुम्ही आमच्याकडे या.
येस.
पाहुणचार करा.
चालेल, मग आम्ही पण पाहुणचार करू.
नक्की नक्की. तेव्हा मग मी तुला मदत करायला येईन.
ते तर करावीच लागणार.
<laughs> ते तर करावीच लागेल.
हा, म्हणजे जर अ, जर मी तुला मदत करतेय तर जसं प्रिया नेहमी म्हणते की प्रिया त्याचीच मदत करते जी त्या मदतीची परतफेड करेल.
येस. हो, बरं झालं मला सांगून ठेवलंस म्हणजे.
सो हा, आता हे तुझं हे कर्ज जे आहे ना, मी तुला मदत करते ते तुझ्या हा तुझ्या डोक्यावर चढलेलं आहे मैत्रिणी.
I am indebted now.
आता तुला मला जी मदत करावीच लागणार आहे. तर पहिली एक अ, म्हणजे ऑफ स्क्रीन मदत अशी करणार आहे सावी मला, म्हणजे सानिका अशी मदत करणार आहे की आमच्या तिघींचा एक डान्सही असणार आहे संगीतमध्ये.
Yes.
तर मी अ, मी ओके ओके डान्सर आहे, मला खूप मेहनत घ्यावी लागते आणि ती क्लासिकल डान्सर आहे मुळात सानिका. सो ती भरतनाट्यम अ, शिकलेली आहे.
Bharatanatyam शिकले.
सो आता पहिली मदत ती ही करणार आहे की ती मला डान्स शिकवणार आहे आमचा. सो होपफुली.
झालंय माझा, तुला शिकवायचं बाकी आहे फक्त.
अगं तुझा झालाच असणार आहे, मला शिकवणं गरजेचं आहे.
मग तू तुला टाइम आहे ना. शिकवते. येस.
तुझं झालंय म्हणे, माझं झालंय, तू जाऊन एकटी नाचणार आहेस का?
नाही, तुझ्या पण स्टेप्स मी पाठ करून ठेवल्यात, म्हणजे तुला शिकवायला तसं.
हा, चांगली मुलगी आहे, चांगली मुलगी.
बरं, प्रियंका आणि सानिका, आता लग्नाचा बॅकग्राऊंड पाठीमागे दिसतोय. सो आता बरेच लग्न कलाकारांचे सुद्धा होत आहेत.
येस.
सो आता मागच्या वेळेला तोच
<laughs> मी लगेच तिकडे फिरवते.
सो काय सांगाल की तुमचं कधी योग आहे?
म्हणजे प्र- प्रियाचं लग्न झालंच आहे का अश्विन सोबत? मी आता काय कॅरेक्टरचे कपडे घातलेले असल्या कारणाने मला अ, आता त्या प्रश्नांची उत्तरं देता येणार नाही.
अ, अ,
होईल रे, कधीतरी होईलच ना, कुणीतरी असेलच या जगात.
तरी सुद्धा.
काय बोलते?
नक्कीच नक्कीच. आणि मॅडम माझ्यापेक्षा खूप मोठ्या आहेत, त्यामुळे माझा तर काही प्रश्नच येत नाही.
हा, हे सांगायची काही गरज होती का?
प्रश्नच येत नाही.
मी लहान आहे म्हणायचं, हे सांगायची गरज होती का?
ताई आहे ती माझी मोठी ताई, म्हणजे अगदी वीस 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 तीस वर्षाचा फरक असेलच ना आम्हाला. वीस वर्षाचा फरक आहे आमच्यात बरं का.
नाही, तू नाचताना मध्ये पाय टाकला तर बघ आता, बघू कशी नाचतेस ते.
<laughs> आई गं.
बरं प्रियंका, आताच सोहमचं लग्न झालं कालच.
हो. येस.
येस.
सो काय सांगशील की अ, तेही तिकडे लग्नाचं सुरू होतं आणि इथे शूट सुद्धा सुरू होतं. किती मिस करताय त्या लग्नाला जाणं?
पूजाचं पण लग्नाचा सिक्वेन्स चालू होता ना अ, ह्याच्यात येड लागलं प्रेमाचं मध्ये आता.
हो हो. अ, नाही, डेफिनेटली सोहम आणि पूजा खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स पहिलं म्हणजे की आम्ही अ, सतत त्या रील्सवरती अपडेट घेत होतोच की अ, यांचं लग्न झालं, हळद मेहंदी नाचत होते, तर अ, ते खूप अ, ते खूप सुंदर दिसत होते कारण ते खूप खुश होते एकमेकांसोबत.
हो. <chuckles> I
So God bless you guys आणि असेच छान हसत खेळत राहा. ऑब्व्हियसली की इथे शूट होतं, शूटमध्ये लग्नाचा सिक्वेन्स अजून सुरू व्हायचा आहे तसा. आमचा आत्तासा मेहंदी आणि हा हळद आणि ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत.
प्री वेडिंग सेरेमनीज चालू आहे.
सो आम्हाला पण मजा येते शूट करायला, नेहमीच मजा येते. आणि अ, इतर मालिकांसोबत महासंगम करताना ना इतर लोकांशी अ, भेट होते.
येस. इंटरॅक्ट.
अ, हिच्याकडून चार गोष्टी मला शिकता येतात. हिच्यासोबत स्क्रीन शेअर करताना एक नाविन्य आयुष्यात येतं जे अ, आपण त्याच एका अ, त्याच संचात त्याच माणसांसोबत काम करत असतो, थोडं एक वेगळेपण पण येतं, त्यामुळे मजाही येते मला.
Definitely.
प्रियाकडून काही वेगळे तुला टिप्स मिळालेत का?
I mean of course she is very elder to me, like a sister to me. त्यामुळे तिच्याकडून खूप काही शिकण्यासारखे आहे. म्हणजे मला एक तिची, आता आम्ही रिसेंटली काम करतो एकत्र, तर मला तिची डायलॉग डिलिव्हरी खूप आवडली. म्हणजे जरी साधं रीडिंग असेल, पहिलं रीडिंग असेल जे रॉ असतं एकदम, तर रॉ रीडिंगमध्ये पण हिचं इतकं कमाल कन्व्हिक्शन आहे त्या डायलॉग्सला घेऊन आणि त्यात ह्या डायलॉगमध्ये नवीन काय करता येईल, मग कुठे पॉज घेता येईल, हे मी खूप शिकते इन नोईंगली तिच्याकडून. So yes, she is very talented, very.
Thank you.
आणि निगेटिव्ह शेडसाठी तर म्हणजे खूपच शिकायला आहे.
नाही, असं तीन वर्ष आता मी हे कॅरेक्टर करते आहे.
हा, ऑफकोर्स हजार एपिसोड्स.
हा, हजार एपिसोड, त्यामुळे अ, काही गोष्टींचा एक अ, सराव झालेला असतो सतत. ते म्हणतो ना की तलवार सतत अ, धार काढत राहिलेली असते. आणि अ, मला असं वाटतं की ही तुझी सुरुवात आहे आणि तू पण जसे अ, हजारच्या टप्प्याच्या घरात तुम्ही जाल तेव्हा तुलाही असं होईल की अरे ये तो कुछ नहीं है, तो कुछ नहीं है.
हो.
सो आणि अ, मला वाटतं की ही नवीन आहे, लहान आहे, पण अ, ती सतत काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करते. ती पाट्या नाही टाकत नेहमी. ती हे असं घेऊ का, तसं घेऊ का, असं डिरेक्टरला असू देत किंवा सोनाली ताईला विचारून विचारून. तर ही गोष्ट चांगली आहे की अ, कलाकार मला वाटतं की जितकं शोधण्याचा प्रयत्न करतो, जितकं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो, तिथेच तो जिंकतो असं मला वाटतं.
येस. आणि माझी जी आधीची भूमिका होती आधीच्या मालिकेतली, त्यात मी पॉझिटिव्ह शेडमध्ये होती आणि आता कट टू डायरेक्ट एकदम निगेटिव्ह, म्हणजे ती खूपच लग्न बिग्न मोडते, तर मलाही ते एका पॉईंटला खूप चॅलेंजिंग जात आहे की नाही हे चुकीचं आहे, पण तरी मी हे करते. त्यामुळे हा म्हणजे शिकतेय मी. मला असं थोडं पण वाईट पण वाटतं, अरे यार दोघांचं लग्न होतंय, नको करायला, पण सावी प्रधान आहे मी, सो करायचं.
नक्की.
मैत्रिणी, असं वाईट बीट वाटून आता चालत नाही. <laughs> तीन वर्ष मी करतेय.
तेच.
मला माहितीये की अ, वाईट वाटण्याचा इथे मुद्दा येत नाही, कारण मला वाटतं की ही ट्विस्ट अँड टर्न जर नाही आले, जर अ, रुद्र आणि अ, गिरिजाचं लग्न असं अ, झालं, नॉर्मल झालं लग्न, किंवा काय म्हणतात विदाऊट एनी डिफिकल्टीज झालं, हा ड्रामा किंवा डिफिकल्टीज झालं, तर काहीच अ, काही मजेशीर राहत नाही.
येस. हा नाही, बट इन येस. ड्रामा. मजाच नाहीये. Definitely.
Audience नेहमी स्टोरी वाईज हुक राहायला पाहिजे टेलिव्हिजनला, की त्याला वाटलं पाहिजे की उद्या काय होणार, उद्या काय होणार, आणि उद्या काय होणार ह्याच्यामध्ये अ, खलनायकांचा एक खूप मोठा वाटा असतो.
ॲब्सोल्युटली. डेफिनेटली.
आणि खलनायिका जोपर्यंत वाईट वागत नाही तोपर्यंत नायक नायिका चांगलं वागू शकत नाही.
<chuckles> वागू शकत.
सो त्यांच्या चांगल्या वागण्यामागे आपलं वाईट वागणं कुठेतरी लपलेलं असतं.
Definitely.
So we are part of that story.
And I am learning it. Definite.
नक्कीच Sanika, नक्कीच सानिका, पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह तू चांगलं करणारच आहेस.
Yes, and you are doing good.
Yes.
पण अ, अ, प्रियंका, अभिनंदन पहिलं तर हजार एपिसोड झालेले आहेत अ, मालिकेचे आणि आपल्या चॅनलवरती एक अ, खूप सुंदर अशी कमेंट तुला आली होती की ती म- मला तुला शेअर करावीशी वाटते. राग खूप येतो, तू अ, भूमिका ती साकारतेस ना, खूप राग येतोय, पण सगळ्यात फेवरेट तूच आहेस आमची.
<laughs> Thank you.
ही आपल्या सगळ्यात खूप चांगली कमेंट आली होती.
Thank
so काय सांगशील तुझ्या त्या प्रेक्षकांना?
So nice.
नाही नाही, अ, ह्या मालिकेने अ, म्हणजे आजतागायत अनेक मालिका केल्या मी, पण अ, खलनायिका करताना पहिल्या दिवशी पण तेवढं दडपण होतं की हे करताना अ, प्रेक्षक कसं स्वीकारतील आणि कसं, पण अ, एक चॅलेंज म्हणून घेतलं की करून बघूया, कारण
रिॲक्ट होतील. राईट राईट. मलाही आता तेच दडपण आहे ऑनेस्टली.
नाही, it's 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 good. म्हणजे मला वाटतं की अ, प्रेक्षकांच्या शिव्या एका पॉईंट नंतर अ, आधी त्रास होतो, आ- आधी वाटतं की हे प्रियंकाला देतात, पण नंतर रिअलाइज होतं की हे प्रियंकासाठी नाहीये, हे प्रियासाठी अ, च्या आहेत कमेंट्स आणि प्रिया तशीच वागते, तर मग ऑब्व्हियसली ती तेच Deserve करते.
नाही, it's good. प्रियासाठी. Obviously.
पण अ, पण thank you प्रेक्षक अ, नेहमीच म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा मला प्रत्येकाला रिप्लाय करता येत नव्हता, कारण मित्रमंडळींनाच रिप्लाय करण्यात इतका वेळ जात होता की दोन दिवस निघून गेले की अ, प्रेक्षकांचे आलेले डीएम्सना रिप्लाय करणं अवघड जातं. पण तुझ्या माध्यमातून मी सांगते की माझं खरंच तुमच्यावर खूप प्रेम आहे. मी तुम्हा सगळ्यांचा खूप रिस्पेक्ट करते, कारण तुम्ही ती मालिका पाहता, तुम्ही प्रियाला स्वीकारलं ती जशी आहे तशी, म्हणून मी आज इथे उभी आहे तुमच्या सोबत हजार माल हजार एपिसोड्सचा टप्पा अ, पार करत.
Yes. Very true. Claps.
Thank you, thank you. So त्याच्यासाठी खरंच thank you. आणि मी प्रयत्न करत राहीन.
आणि मलाही हीच आशा आहे की तुम्ही मलाही खूप प्रेम द्या.
अरे डेफिनेटली, डेफिनेटली, डेफिनेटली. आणि I just hope की यापुढे पण अ, मी प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहीन चांगलं काम करण्याचा. तुम्ही ते स्वीकाराल अशी माझी इच्छा आहे आणि आशा आहे. Thank you.
नक्कीच अशा खुरापती करत राहा जेणेकरून प्रेक्षक इन्व्हॉल्व्ह होत राहतील मालिकेमध्ये. So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you.
Thank you.
तर पाहायला विसरू नका आमचा महासंगम नशीबवान आणि ठरलं तर मगचा, साडेआठ ते साडेनऊ तारीख.
आठ डिसेंबर ते बारा डिसेंबर.
करेक्ट. कुठे?
फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
करेक्ट.
See you.